माझं नाव नानासाहेब निवर्ती कदम.
ओके.
मी राहणार बसवंत बागेवाडी.
ओके.
आणि माझं फार्म आहे बागेवाडी सर्वेमध्ये, बसवंत बागेवाडी, विजापूर डिस्ट्रिक्ट.
ओके.
आणि माझं डाळिंबाचं लागवडसाठी प्रश्न विचारायचा आहे. 2-3 प्रश्न आहेत ते माझे.
बरं.
तुम्हाला एक प्रश्न पाठवतो.
एक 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 प्रश्न विचारा तुम्ही.
बर, आता विचार काय?
हो.
हा, पहिला प्रश्न. आता मी हे डाळिंब लागवड करण्यासाठी म्हणून हे केलो रोपाच. ते चव्हाण साहेब आहे की ते आपलं शरद किंग व्हरायटी, त्यांना कॉन्टॅक्ट केलो. त्यांनी जुलैमध्ये गुटी देतो म्हटलं. ते मी नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत पाकिटमध्ये मोठे करून नोव्हेंबर डिसेंबरला लावणार आहे तुमच्या ह्याच्याप्रमाणे.
ठीक आहे.
आणि ते गुटी आणून तोपर्यंत शेत मोकळं राहत आहे. त्यासाठी जून महिन्यात पाऊस पडला का नाही, ग्राउंडनट किंवा सोयाबीन, मूग, चवळी किंवा वांग, मिरची, भेंडी, टोमॅटो, कांदा किंवा लसूण घेऊ शकतो काय पीक?
ओके. यामध्ये तुम्ही टोमॅटो, वांग, मिरची, भेंडी, वेलवर्गीय पिकं नाही घेऊ शकणार आणि हरभरा
टोमॅटो, वांगी, मिरची, भेंडी आणि टोमॅटो.
नाही घ्यायचं, त्याला निमॅटोड येतो.
हा.
त्यानंतर वेलवर्गीय पीक कोणतंच घ्यायचं नाहीये.
म्हणजे कळालं नाही.
कलिंगड आहे, काकडी आहे, भोपळा आहे, वेलवर्गीय कोणतंच पीक घ्यायचं नाहीये.
हा, वेल वर्गीय. बर. हा. बर.
आणि त्यानंतर तुम्हाला ज्याला फ्युजेरियम विल्ट येतो, जसं तूर आहे, हरभरा आहे.
हा.
हरभरा तर खरीपमध्ये येत नाही, रबीमध्ये येतो. पण असे जे मर येणारे जे पिकं आहेत ते तुम्हाला घ्यायचे नाहीयेत.
हा. बर. आणि दुसरा आहे प्रश्न.
हाजी.
रेस बेडवर आम्ही लागवड करतो, उंच वर स्तंभावर, सरी वरंबा काय म्हणतात ते.
बरोबर. हा बरोबर, वरंब्यावरती लावणार आहे.
हा, वरंब्यावर लावणार आहे. त्याला खड्डे घ्यावं काय नाही?
खड्डे घ्यायची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही बेड तयार करणार आहे, वरंबा तयार करणार आहे, त्या वरंब्याचा जो टॉप आहे वरचा, तो साधारणतः 2 फुटाचा असावा, उंची 9 इंचाची असावी.
गरज नाही. हा. हा. हा.
आणि जिथं तुम्हाला झाड लावायचं आहे, समजा 10-10 फुटावरती झाड लावायचं आहे, तर त्या ठिकाणी पिशवीमधली जी माती राहते तेवढा छोटासा खड्डा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला झाड लावायचं आहे.
हम्म. बर.
आणि तिसरा प्रश्न हेच नेमॅटोड आणि आपलं फिजोरियम विल्टचं पिकं कोणती आहेत ते विचारायचं होतं.
ते सांगितले मी तुम्हाला आधीच.
सांगितलं. आणि मी ट्रेनिंग केलेलं नाहीये. ट्रेनिंग करावं म्हटलं तर हे झूम ऍपचं मला येत नाही.
झूम ऍपवरती ट्रेनिंग जे नवीन लागवडीचं जे आहे ना ते नसणार आहे.
हा.
तुम्ही ॲग्री अकॅडमिया ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे.
हा. केलो.
त्यामध्ये वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला दिसतील. त्यात नवीन लागवडीचा कोर्स आहे 16 तासांचा आणि माझ्या मते 1770 रुपये त्याची फी आहे आणि 580 दिवस ते तुमच्याकडे राहणार आहे.
हा. हो. हा.
म्हणजे लागवडी पूर्वी काय तयारी करायची आहे, जमिनीची मशागत कशी करायची, लेवलिंग कशी करायची, माती परीक्षण कसं करायचं, त्यानंतर ते जी जमीन आहे तिला चांगली बारीक जे ढेकळं निघतात ते बारीक करायचे, त्यानंतर लेआउट करायचं, रोपांची निवड कशी करायची, ड्रीप कसं इन्स्टॉलेशन करायचं, त्यानंतर रोपं कशा पद्धतीने लावायचे, त्याच्यानंतर त्याला 15-16 महिन्यापर्यंत त्याची टॉपिंग आणि वॉटरशूट मॅनेजमेंट कसं करायचं, डेव्हलपमेंट छाटणी कशी करायची, हे सगळंचे सगळं या कोर्समध्ये लागवडीपूर्वीचं आहे.
हा. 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 हम्म. बर.
लागवडीनंतरचं रोग, कीड व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन हे सगळे टॉपिक तुमचे त्यामध्ये कव्हर केलेले आहेत.
Okay okay.
ठीक आहे.
हा, ठीक.
तर ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन लागल्यास मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकून देतो सगळ्यांनी ते.
नाही, ॲग्री अकॅडमी डाउनलोड केलो. ते गव्हाचं कनिष्ठ आहे ते आलंय Farm DSS मध्ये.
ठीक आहे, मग त्याच बस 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 ते करा.
ते डाउनलोड केलं आणि त्यात सगळं ट्रेनिंगचं माहिती तर पण मिळालंय.
हा,
मी पैसे भरावं म्हणतो, ते कसं ऑपरेट करायचं मला कळेना.
काहीच नाही, एकदम सोपे छोटे छोटे व्हिडिओ आहेत, PDF पण तिथे दिलेला आहे, जे काही प्रेझेंटेशन मी दाखवलेलं आहे त्याचं, आणि तुम्हाला अशा पद्धतीने प्रश्न पण विचारता येतात.
<laughs> हा. बर. Okay, thank you sir.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद.
जे तुम्हाला माहिती पाहिजे होती ती पूर्ण माहिती मिळाली.
हा, मिळाले.